नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academyच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. आज या सेशनमध्ये आपण रोजच्या वापरातील इंग्रजी वाक्यरचना कशा बनवायच्या त्याच आपल्याला आज शिकायचं आहे. पहा, हे शिकण्यासाठी तुम्हाला आधी काळ येणं गरजेचे आहे. काळ हे तुम्हाला मराठी टू इंग्लिश आणि इंग्लिश टू मराठी हे दोन्हीमध्ये तुम्हाला क्लिअर कट तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला शंभर टक्के त्याची पूर्णपणे माहिती असणं गरजेचं आहे. हे वाक्य कुठल्या काळातलं आहे आणि ह्याला कुठल्या काळामध्ये बनवायचं आहे. ओके, हे जेव्हा तुम्हाला माहिती असेल तेव्हाच तुम्हाला ह्या वाक्यरचना बनवण्यासाठी तुम्हाला खूप हेल्प होईल. बघा, आजचा जो कन्सेप्ट आहे आधी तुम्हाला मराठीत सांगतो. मराठीमध्ये आपण पुन्हा एकदा, एकदा किंवा एका वेळेस, फक्त एवढ्या वेळेस असे हे जे शब्द आहेत, बघा हे जे शब्द म्हणजे काय, हे शब्दांना जोडणारे शब्द आहेत. त्याला इंग्रजीमध्ये प्रिपोजिशन म्हणतात आणि मराठीमध्ये शब्दयोगी अव्यय. म्हणजे आज आपण त्यांचाच अभ्यास करणार आहोत की जे की बघा हे जे शब्द आहेत ह्यांचा वापर आपण करून भरपूर वाक्यरचना बनवू शकतो आणि एकदम सोप्या पद्धतीने. ह्याच्यासाठी तुम्हाला जास्त वर्ब किंवा शब्दार्थांची गरज नसते. ओके, तुम्हाला गरज भासत नाही. बघा, ज्यावेळेस तुम्ही हे शिकणार तेव्हा तुम्हाला हे लक्षात येऊन जाईल. बघा, आजचा जो कन्सेप्ट आहे, एकदा, एकदम, एकाच वेळेस, नंतर एवढ्या वेळेस, नंतर आहे पुन्हा एकदा आणि नंतर आहे यापुढे, राईट, नंतर माझ्याबद्दल बोलायचं तर, म्हणजे आपण ह्या तीन चार कन्सेप्ट आज आपण अभ्यास करणार आहोत. लेक्चर पूर्ण पहा, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, पहिलं जे वाक्य आहे काय, बघा पहिलं जे वाक्य आहे काय, I had gone there once. बघा, कुठल्या काळातलं वाक्य आहे, I had gone हे परफेक्ट पास्ट टेन्स आहे. याचा अर्थ काय होतो, मी गेलो. बघा, मी लांब लांब लिहितो, मी गेलो होतो काय तिकडे. वन्सचा अर्थ काय, एकदा. काय, मी तिकडे एकदा गेलो होतो, बरोबर. मग असं ज्यावेळेस तुमचे वाक्यरचना येते मराठीमध्ये, मी तिकडे एकदा गेलो होतो, मग काय लिहिणार म्हणणार तुम्ही, I had gone there once. Okay, ह्याचं तुम्ही डेरिव्हेटिव्ह पण भरपूर बनवू शकता. जसे की बघा, I had written there once म्हणजे मी तिकडे एकदा लिहिलं होतं. I had spoken there once म्हणजे मी तिकडे एकदा बोललो होतो. हा लक्षात, ह्याच्या तुम्ही बरेच डेरिव्हेटिव्ह बनवू शकता. आता ह्याच्यानंतरची जी वाक्यरचना आहे बघा, बारीकीने पहा, कन्सेप्ट समजून घ्या. ह्यासाठी तुम्हाला टेन्स क्लिअर असणं गरजेचे आहे. टेन्ससाठी माझा एक चॅनल आहे, Atul sir only English class, युट्यूबचं चॅनल आहे, जा ह्याच्यावर.
प्रत्येक लेक्चरमध्ये एकच कन्सेप्ट क्लिअर केलेला आहे. पॉझिटिव्ह असेल तर पॉझिटिव्हच, निगेटिव्ह असेल तर निगेटिव्हच. म्हणजे सगळ्या काळांचं एकाच व्हिडिओमध्ये मी म्हणजे खिचडी केलेलं नाही, एकदम सेपरेट सेपरेट शिकवलेलं आहे. पहा, तुमच्या लक्षात येऊन जाईल. आता ह्याच्यानंतरची वाक्यरचना बघा. आधी काय पाहिलं आपण? एकदा. वन्स म्हणजे काय? एकदा. आता त्याच्यानंतर बघा, त्यानंतरचा शब्द आहे एकाच वेळेस किंवा एकदम. They all shouted. आता ह्या वन्सच्या आधी तुम्हाला काय वापरायचंय? ॲट. ह्याचा अर्थ काय? एकदम. काय? एकदम किंवा एकाच वेळेस. बघा कुठला काळ आहे हा? Simple past tense. Shouted म्हणजे काय? ओरडणे. दे म्हणजे काय? ते. ऑल म्हणजे काय? सगळे. म्हणजे ते, बघा ते सगळे ओरडले. Okay, they all shouted at once. आता याचा अर्थ काय सांगितलाय? एकदम किंवा एकाच वेळेस. दे ते सगळे एकदम ओरडले किंवा ते सगळे एकाच वेळेस ओरडले. म्हणजे हे तुम्हाला काय इथं वापरायचंय, हे दोन्ही. बघा, they all stopped at once. ते सगळे एकदाच थांबले किंवा एकाच वेळेस थांबले. बघा, they all wrote this essay at once म्हणजे त्यांनी एकाच वेळेस निबंध लिहिला. बघा, तुम्ही इथे डेरिव्हेटिव्ह भरपूर बनवू शकता, फक्त तुम्हाला हा शब्द माहिती असला पाहिजे. काय? एकदम किंवा एकाच वेळेस. हा लक्षात. त्यासाठी तुम्हाला टेन्स क्लिअर असणं गरजेचे आहे. हे कुठल्या काळाचं आहे? Simple past tense. आता त्याच्यानंतरची पहा वाक्यरचना. त्यानंतरचा आहे I can lend you the money just this once. बघा, लेंड म्हणजे काय? उधार देणे. आधी can, can म्हणजे काय? एक तुमचं मॉडेल एक्झिलरी आहे, वर्तमान काळासाठी वापरलं जातं. मी तुला, बघा मी मधली जागा मोकळी सोडतोय, मी तुला पैसे उधार देऊ शकतो. बघा, कॅन काय दर्शवतं? कॅपॅसिटी, म्हणजे कॅपॅसिटी आणि एबिलिटी. लक्षात ठेवायचं, हे मॉडल ऑक्झिलरी वर्तमान काळासाठी वापरलं जातं. कॅनचं भूतकाळी रूप काय आहे? कुड. ओके, आणि हे वर्तमान काळ आहे. आता आपल्याला वापर फक्त कॅनचा पाहिजे. लेंड म्हणजे काय? पैसे उधार देणे. त्याचं second form, third form to lend, lent, lent. हे डीचं काय होणार? टी होणार. बघा, आपला तो मुद्दा नाहीये. जस्ट this once, जस्टचा अर्थ काय? फक्त. आणि this once म्हणजे काय? एवढ्या वेळेस. एवढ्या, आपण म्हणतो ना, एवढ्या वेळेला मला मदत कर रे बाबा. काय? मी फक्त एवढ्या वेळेस तुला पैसे उधार देऊ शकतो. आता ह्या लेंडच्या ऐवजी तुम्ही दुसरं काही वापरू शकता. I can lend. आता बघा, इथं लेंडच्या ऐवजी तुम्ही पेन म्हणा. I can give you a pen, sorry, I can give you, sorry एक second, I can give you a pen just this once. मी फक्त एवढ्या वेळेस तुला पेन देऊ शकतो. आता जो पेन जर माहिती नसेल तर मग अ वापरा. जर पेन जर तुमचा एकच माहिती असेल तर आपण एकाच पेनाबद्दल बोलत आहोत तेव्हा द वापरा. ओके, म्हणजे बघा, I can give you the pen just this once, म्हणजे एवढ्या वेळेस मी तुला हा पेन देऊ शकतो. बघा, एवढ्या वेळेस, फक्त एवढ्या वेळेसाठी काय वापरायचं तुम्हाला? जस्ट this once. लक्षात ठेवा, याच्यापासून तुम्ही बऱ्याच वाक्यरचना बनवू शकता. आता त्याच्यानंतरची पहा वाक्यरचना. बघा, खूप सोप्या पद्धतीने सांगतोय तुम्हाला. हे मॉडल ऑक्झिलरीची पण तुम्हाला प्लेलिस्ट अख्खी भेटून जाईल, प्रत्येकाचे सेपरेट व्हिडिओ बनवलेले. त्याच्यानंतर हे पहा, I thought once again. ह्या वन्सच्या पुढे काय वापरायचंय तुम्हाला? अगेन. वन्स अगेन म्हणजे काय? पुन्हा एकदा. आता हा काळ कोणता आहे तुमचा? Simple past tense. बघा, I thought म्हणजे काय? मी विचार केला. वन्स अगेन म्हणजे काय? पुन्हा एकदा. पुन्हा एकदा, मी पुन्हा एकदा विचार केला, बरोबर. आता ह्याच्याऐवजी तुम्ही दुसरा कुठलाही तिथं वर्ब घेऊ शकता. I wrote this once again, मी हे पुन्हा एकदा लिहिलं. I spoke this once again म्हणजे मी हे पुन्हा एकदा बोललो. बघा, जेवढे वर्ब्स तुम्हाला पाठ तेवढे तुमच्या वाक्यरचना जास्त. आता ह्याच्यानंतरचा बघा कन्सेप्ट काय आहे. बघा, वन्स मोर, त्याचा या अर्थ काय होतो की पुन्हा एकदा. ओके, त्याची तुम्हाला वाक्यरचना काय करायची कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करायची. त्यानंतरचं पहा, खूप छोटासा कन्सेप्ट आहे, ऍज आणि सो फार ऍज I know. बघा एवढ्याचा अर्थ काय आधी समजून घ्या. माझ्याबद्दल बोलायचं तर, एवढ्याचाच अर्थ आधी हे समजून घ्या. कुठलं? ॲज फार ॲज किंवा so far as I know. आता इथं जर कर्ता चेंज झाला, आता इथं जर तुम्ही ही घेतलं आणि इथं तुम्हाला सिम्पल प्रेझेंट टेन्स म्हणजे as far as he knows म्हणजे त्याच्याबद्दल बोलायचं तर, कर्ता चेंज झाला. हे फक्त इथं तुम्हाला काय वापरायचंय, सिम्पल प्रेझेंट टेन्सचाच कन्सेप्ट घ्यायचा आहे. ओके, लक्षात काय ठेवायचंय, I, V आणि यू आणि दे असताना फक्त इथं नो घ्यायचं आणि ज्यावेळेस ही, शी, इट आणि नेम असेल तर एस वापरायचं. ओके, बघा as far as we know म्हणजे आमच्याबद्दल बोलायचं झालं तर. Okay, she sorry so far as she knows म्हणजे तिच्याबद्दल बोलायचं तर. ओके, बघा पुढची वाक्यरचना, माझ्याबद्दल बोलायचं तर. बघा आपण इथं आय घेऊ, हे तुम्ही लिहून घ्या, कॉमा नंतर काय आहे, he will not so far as I know I will not attend attend meeting. बघा माझ्याबद्दल बोलायचं झालं तर मी मीटिंग अटेंड करणार नाही. बघा आपण म्हणतो ना, आपण माझ्याबद्दल बोलायचं तर मी मीटिंग मीटिंगला येणार नाही किंवा हजर राहणार नाही. हा लक्षात, फक्त तुम्हाला कन्सेप्ट काय थोडा समजून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर जे तुम्ही वाक्यरचना बोलणार, आता इथे ही असेल तर तिथं हीने सुरुवात झाली पाहिजे, लक्षात ठेवा. त्याच्याबद्दल बोलायचं तर तो आज येणार नाही. हा लक्षात. जर इथं वी असेल, ओके, बघा इथं काय वी, तर मग इथं पण वीच येणार. आमच्याबद्दल बोलायचं तर आम्ही आज येणार नाही. हा लक्षात. म्हणजे इथं जो तुम्ही कर्ता घेणार तोच कर्ता इथं तुम्हाला घ्यायचा आणि पुढं वाक्य कंप्लीट करायचं. आता ह्याच्यानंतरची वाक्यरचना बघा खूप सोपी आहे.
ॲज फार ॲज, इथं सो घ्या, सो फार ॲज, नंतर आहे सॉरी ॲज फार ॲज झालेलं आहे. दुसरा कन्सेप्ट आहे, थोडासा आहे, ॲज फ्रॉम नाव किंवा तुमचा आहे ॲज ऑफ नाव, नंतर आहे फ्रॉम now on. ह्या तिन्हीचा अर्थ काय आहे? या पुढे. बघ आता हे तुम्ही वाक्यरचना घेतली, एक वाक्यरचना बनवू. As from now I will not attend the meeting. यापुढे मी मीटिंग अटेंड करणार नाही. किंवा दुसरी वाक्यरचना, as from now this gate will remain closed. As from now किंवा ॲज ऑफ नाव किंवा from now on this gate will remain close, म्हणजे यापुढे हा गेट बंद राहील. आलं लक्षात? बघा तुम्हाला एक क्वेश्चन दिलेलं आहे, त्याचं कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून द्या आणि काय डाऊट असेल तरी कमेंटमध्ये करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असाच एक कन्सेप्ट घेऊन येऊ पुढील सेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.